मित्रांनो, मी जातो माझ्या गावाहून पप्पांच्या मामांच्या गावी. सो आता बघू शकता, माझी बाईक तर समोर उभीच आहे, FZ.
आम्ही चाललो जस्ट आता
आता व्हिडिओ स्टार्ट करत आहे मी पुढची.
पप्पांच्या मामांच्या गावी.
चला, बाईक स्टार्ट केली आहे मी. आता निघालो आहे घराच्या इथून माझ्या. पुढे पुढे जात आहे. पप्पा आता बस गाडीवरती. पप्पा बसत आहे, मी स्टॉप केली. चला, कॅमेरा पण थोडा सेट करतो. लँडस्केप करते पण नीट नाही होते. ते पण लँडस्केपने आता मी पूर्ण उतरतोय. उतार आहे पूर्ण स्ट्रेट, बघू शकता तुम्ही. आता असे असे इकडचं क्रॉस करून निघालो, स्ट्रेट चाललो आहे. पुढे गेलो तर स्ट्रेट आमचं हनुमानाचं मंदिर आहे गावचं. आता लेफ्ट साईडला गेलं तर हनुमानाचं मंदिर आहे, नंतर राईट चाललो. राईट मारतो, डायरेक्ट रस्ता.
बघूया या फायनल मॅच मध्ये परत काय होतंय की नाही. आणि आपल्या दिशेने आणि आजच्या दिशेने गेलेला फटका म्हणजे अमन हे जिंकण्याच्या दिशेने जात आहेत. कमलेश कोळे हे अतिउत्साही आयकॉन प्लेअर या दिशेने आपल्याला जात आहेत.
आता जे चंडिका नगरचा स्टॉप क्रॉस करेल. स्टॉप क्रॉस झाला आहे. पुढे जाऊन स्ट्रेट मारला, आमच्या गावची सीमा क्रॉस होईल आणि राईट मारायचा. राईट मारून पुढे दोन हॉटेल आहेत, तिथून स्वराज हॉटेलच्या इथून लेफ्ट मारणार मी. चलो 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 चलो. जस्ट आता बहिणीच्या घराच्या इथून निघतोय. हा लाचचा दुकान आमच्या इकडचा गावातला. ह्याच्या पुढे गावची सीमा संपणार. थोडा रस्ता खराब आहे पण ओके, एवढा पण नाही. असं बोलल्याप्रमाणे आता राईट मारणार. गाडी नाही दोन्ही साईडला बघितलं, स्ट्रेट मारला. आता फर्स्ट हॉटेल क्रॉस करतो आम्ही, कोकण स्पर्श, जिथं रेग्युलर नाश्ता बिष्टा करतो तो चांगला भेटतो या ठिकाणी नाश्ता. गावी गेला त्याच हॉटेलमध्ये असतो मी. पुढे जाऊन हा स्वराजमधून तर इथून लेफ्ट मारणं. हा पण चांगला हॉटेल आहे पण जास्त नाही इथं जात. लेफ्ट मारणं, कोलथरे रोड लागला आमचा. पण या रोड आगोम फाटा बोलतात. कुठं चढणीचा रस्ता, थोडा रस्ता खराब आहे पण गाडी जाऊ शकते बरोबर. थोडे नागमोडे वळण आहे. चला अर्धी नाग चढलोय.
हा आतडी गाव आहे ना, हा लोढावाल्यांनी घेतला आहे. अर्धी जागा त्यांचीच आहे लोढावाल्यांची. तुम्ही त्यांचे प्लॉट बघू शकता कसे बांधले, कसं डेव्हलप केलं आहे दापोली आमचे. पुढे जाऊन आता राईट मारणार आहे बघा, हे लोढावाल्यांनी बनवलं आहे पूर्ण. राईट साईडला बघू शकता का, चिऱ्यांची भिंत टाकली आहे. पुढं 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 बघा, इथं पहिला बोर्ड होता, तो बोर्ड पण नाही आपतडीचा. मी पण कन्फ्यूज होतो कसा जाऊ, कुठला लेफ्ट आहे कुठला नाही, कुठला राईट आहे. पण तेवढे तर आयडिया होती इथे जाऊन पुढे जाऊन राईट मारायचं आहे. तर बघा त्याने ते बोर्ड होता इथे कॉर्नरला, हे ग्रीन कलरचे दिसतं ना तिथे, पण आता त्यांनी त्यांच्या जागेचे नाव टाकलं आहे. तर आपतडी कुठे लिहिलेलं दिसणारच नाही तुम्हाला. बघा हा रोड स्टार्टिंगला थोडा खराब आहे, असं बाईक चालवताना पण जरा इश्यू वाटत होता, because गाडी अशी वाटायची स्लिप मारते की काय, छोट्या छोट्या दगड आहेत म्हणून. बघा अशी रेती टाकल्या दगडांची छोटे. इथून थोडा कच्चा रस्ता चालू झाला आहे. कच्चा आहे पण त्यांनी रेती टाकली ती चूक केली. जरा अजून डांबर टाकून जरा चांगला केला असता ना तर असं गाडी चालवायला बरं वाटलं असतं. रेतीमुळे कसं बाईकवरती कंट्रोल होत नाही, गाडी स्लिप होण्याचे चान्सेस जास्त होतात. ब्रेक नाही लागला तर झालं स्लिप. आणि असं बघायला गेलं तर उतार आहे थोडा रस्त्याला. संपला खराब रस्ता थोडा संपला इथून, आता एक चांगला रस्ता चालू झाला आहे. काम चालू आहे लोढावाल्यांचं. लेफ्ट राईटला त्यांनी चांगली जागा घेतली आहे, बनवायला पण स्टार्ट केले आहे प्लॉट्स.
हा पुढे दिसतोय तर काकांचा हॉटेल आहे आमच्या. तिथे नाश्ता जेवण सर्व भेटतं दोन टाईमचं. काही वाटलंच तर काकांच्या इथं जाऊन तुम्ही खाऊ शकता. आणि स्ट्रेट बघितलं तर समुद्राचा व्ह्यू आहे. समोर काहीच नाही, पूर्ण समुद्राचा दिसणार तुम्हाला व्ह्यू. आता आपण उतरणीवरती गेलो आहे. रस्ता पूर्ण खराब आहे, खचल्यासारखा झाला आहे रस्ता. गाडी स्लो स्लो न्यावी लागते. असं कॉर्नरला लेफ्टला गेलो ना आपण थोडा तरी, तर असं वाटतं खालती घसरतो की काय आपण. उतारामध्ये रस्ता किती खराब आहे. आपल्याकडे ABS असल्यामुळे कसं अर्जंट ब्रेक लागतो, पुढचा ब्रेक जास्त लावून उपयोग नाही. पाठचा ब्रेक लावायला नॉर्मल ब्रेक आहे, लावून उपयोगच नाही, तो ब्रेक लागतच नव्हता नीट. बघा रस्ता बघा कसा आहे. उतारामध्ये रस्ता तरी चांगला पाहिजे होता. खूप गाडी स्लिप होण्याचे चान्सेस आहेत, त्याने आपले ॲक्सिडेंट पण होऊ शकतात. दगडी. हाच रस्ता सर्वात खराब भेटला मला जाताना. हा खूप मोठा टर्न आहे. या टर्नमध्ये गाडी थांबतच नाही. तर बघा ना, कॉर्नर बघा पूर्ण गेली आहे रस्त्याची. हे काका मित्र आहेत काय काय गावी. ओके. आणि गाडी किती कंट्रोल करतो, पण गाडी स्टॉपच नव्हती होत. एवढा उतार बेकार आहे. तरी पण स्लो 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 मारत मी खालती उतरवली. या रीतीने मी आपतडी गावामध्ये पोचलो आहे कॉर्नरवरती. उतरतोय उतरतोय. आणि आजोबांचाच पहिला गाव आहे, हे घर आहे म्हणजे. हॅलो. हा बघा आजोबांचं घर दिसलं, लेफ्ट साईडला पहिला घर. Thank you for watching me.
आपतडीचा समुद्र व्ह्यू.
Evening view.